नमस्कार, GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण विषय घेऊन आलेलो आहोत की शनिग्रह हा गुरुच्या राशीला दबक्या आवाजामध्ये जात आहे. इंस्टाग्रामवरती जर पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर आपल्या प्रोफाईलच्या लिंकमध्ये जाऊन नक्कीच पूर्ण व्हिडिओ हा बघा आणि आपले मागचे सुद्धा व्हिडिओ बघा, नक्कीच याचा तुम्हाला फायदा होईल. आणि अशा पद्धतीचे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला सुद्धा यूट्यूबवरती नक्कीच विसरू नका. वळूया आपल्या विषयाकडे. असं म्हटलेलं आहे की दबक्या पावलाने शनी महाराज गुरूंच्या राशीला. तर आपल्याला माहिती आहे की ज्या वेळेला गुरूंच्या राशीला शनी महाराज गेले त्यावेळी गुरूंची परिस्थिती काय झाली, म्हणजे गुरूंना सुद्धा फासावर यायची वेळ या ठिकाणी त्यांच्यासाठी आली होती. आपल्याला हे शनी महात्म्यामध्ये माहिती आहे. आणि असाच हा शनी सध्या मीन राशीमध्ये येत आहे, म्हणजे ज्यांची रास मीन आहे त्यांच्या राशीमध्ये असा हा शनी येत आहे. आपल्याला माहिती आहे की शनी आणि गुरु हे एकमेकाच्या ज्योतिषशास्त्रानुसार कट्टर शत्रू आहेत. आतापर्यंत काय होतं की कुंभ राशीमध्ये हा शनी 2.5 वर्ष होता, परंतु आता हा कुंभ राशीतला शनी मीन राशीमध्ये येत आहे आणि कुंभ रास ही शनीचीच रास असल्यामुळे स्वराशीमध्ये ही रास असल्यामुळे शनीनं मागील 2.5 वर्ष आणि मकर राशीमध्ये सुद्धा शनी असल्यामुळे मागील 5 वर्ष कुणालाही त्रास दिला नाही मित्रांनो. परंतु आता हाच जो शनी येत आहे, हा शनी येत आहे मीन राशीमध्ये येत आहे आणि ज्या वेळेला मीन राशीमध्ये शनी येतो त्यावेळेला मात्र सर्व लोकांनी दक्षता घ्यायची आहे. काय घ्यायची आहे त्यानंतर या सर्वांवरती मी 12 राशींवरती सुद्धा व्हिडिओ बनवणार आहे, परंतु या सर्वांमध्ये एकदम होणार नाही म्हणून या ठिकाणी हे विषय पहिल्यांदा शनी बदल होणार आहे हे मांडलेलं आहे. शनी आता केव्हा बदलणार आहे? 29 मार्च 2025 दिवशी शनी बदलणार आहे, तो मीन राशीमध्ये जाणार आहे आणि तो 2 जून 2027 पर्यंत तो मीन राशीमध्ये असणार आहे. या दरम्यान सर्वच लोकांनी असं नाही आहे की ज्यांना शनीची साडेसाती आहे त्यांनीच किंवा ज्यांची साडेसाती संपलेली आहे त्यांनी बिनधास्त राहावं, परंतु सर्व लोकांनी खबरदारी एक घ्यायची आहे की कोणत्याही कायद्यानुसार म्हणजे कायद्याच्या विरोधात काम करायचं नाही. काय होतंय बघूया, त्याला काय होतंय, अशा पद्धतीची भाषा आता यापासून पुढे चालणार नाही. मागील 5 वर्षापासून शनिदेव स्वतःच्या स्थानामध्ये होते, परंतु आता शत्रू राशीमध्ये गुरुच्या राशीमध्ये जात आहे आणि मीन राशीच्या लोकांनी सुद्धा या ठिकाणी सांभाळून राहणं गरजेचंच आहे. शनीला काय आवडत नाही? गर्व आवडत नाही. म्हणजे कोणत्याही गोष्टीचा गर्व करू नये, मग तो दिसण्याचा असू दे, मग पैशाचा असू दे किंवा कोणताही व्यवसायाचा, पण कोणताही गर्व शनी ज्या राशीमध्ये आहे त्यांनी तर करूच नये, परंतु गर्व करणं हे शनीला चालत नाही. त्यानंतर शनी हा नियमानुसार चालणारा ग्रह आहे, त्यामुळे सर्वांनी नियमात राहून काम करायचे आहे, नाहीतर अंगलट येण्याची शक्यता आहेच. पुढची गोष्ट असं आहे की शनी हा हाडांचा सापळाशी संबंध आहे, म्हणजे हाडांशी संबंधित आहे. तर हाडांशी संबंधित असा हा शनी जो आहे तो मीन राशीमध्ये येत असल्यामुळे जरा लोकांची हाडांची दुखणी वाढण्याची शक्यता जास्त आहे. त्यामुळे शरीरामध्ये योग्य पद्धतीचं कॅल्शियम असेल योग्य प्रमाणात याची काळजी मात्र प्रत्येकाने या ठिकाणी घ्यायची आहे. आपण 12 राशींवरती याचा काय परिणाम होणार आहे हे सुद्धा विषय आता या ठिकाणी मांडणार आहे, कारण 29 तारीख जवळ आलेलीच आहे. प्रत्येक 12 राशीवर या गोष्टीचा काय परिणाम होणार आहे हे सांगणार आहे. नक्की व्हिडिओ आवडला असेल आणि जर तुम्हाला तुमच्या 12 राशीबद्दल जाणून घ्यायचं असेल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट तुम्हाला या ठिकाणी मिळत जातील. आणि तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल सुद्धा काही प्रश्न असतील तर आम्हाला नक्की संपर्क करू शकता 9822119472 या नंबरवरती. तुमची जन्मवेळ, जन्मतारीख मला पाठवायची आहे, ते पाठवल्यानंतर आम्ही तुम्हाला नक्कीच मार्गदर्शन करू. नमस्कार.